नांदेड शहरातली वाहतूक समस्या आहे. नागपूरमध्ये गेल्या 7-8 वर्षात जेवढे ओव्हरब्रिज झाले, मुंबई असेल, पुणा असेल, त्या धर्तीवर नांदेडमध्ये होणं आवश्यक आहे. नांदेडमधल्या रस्त्याच्या कामाला आदरणीय गडकरी साहेबांनी चालना दिलेली आहे. आणि आपण बघितलं की पूर्वीच्या काळात या ठिकाणी आम्ही दोघं दोन बाजूला होतो, अशोकरावजी चव्हाण आणि मी. त्यामुळं काही प्रमाणात विकास झाला, काही प्रमाणात झाला नाही. परंतु आता दोघंही एकत्रित असल्यामुळं नांदेडकरांना ज्या अपेक्षा आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने राहणार आहे.
साहेब, नांदेडकरांनी भव्य स्वागत केले, काय भावना नांदेड झाल्या?
नांदेडकरांचे ऋण मी कधी विसरू शकत नाही, कारण पहिल्या निवडणुकीत मला देशाच्या सर्वोच्च सभागृहात पाठवलं आणि उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर नांदेड शहरामध्ये आलं तर एवढा जल्लोष केला. हे नांदेडकरांचं खरं तर आदरणीय मोदीजीवर, आदरणीय फडणवीस साहेबांवर, माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर प्रेम आहे.
साहेब, 2019ला आपण अशोकराव चव्हाण यांना पराभूत करून दिल्लीला गेला होता, आता चव्हाण साहेब सोबत आहेत, काय भावना प्रतिक्रिया?
आणि मी सांगितलं ना, एका ताकदीचा नेता आहे, राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, नांदेड जिल्ह्यातल्या अनेक संस्था त्यांच्या ताब्यात आहेत. त्याच्यामुळं ती ताकद इकडं आल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाची ताकद निश्चितपणाने वाढलेली आहे.
तुमचा एक खूप मोठा वारसा आहे. वडिलांनी शंकरराव चव्हाण साहेबांनी, आपल्या वडिलांनी आणि शंकरराव चव्हाण साहेबांनी एकत्र काम केलं. आपण चव्हाण अशोकरावांनी एकत्र काम केलं. नंतर पक्षीय राजकारणामध्ये त्यांच्या विरोधात उभं राहिलात, निवडून आलात. हा जो मागचा इतका मोठा प्रगल्भ राजकीय वारसा आहे, त्या अनुषंगाने जिल्ह्याच्या विकासामध्ये याचं कसं योगदान राहील असं आपल्याला वाटतं?
शंकरराव चव्हाण साहेबाचे आणि चिखलीकर कुटुंबियाचे अतिशय जिव्हाळ्याचे आणि कौटुंबिक संबंध होते. मधल्या काळामध्ये अशोकराव आणि माझ्यामुळं दुरावा निर्माण झाला, पण गोविंदराव पाटील चिखलीकर आणि शंकररावजी चव्हाण साहेब आजपर्यंत कधीही संबंधामध्ये फरक पडला नाही. पण जे झालं ते गंगेला मिळालं. आता आम्ही दोघंजण एकत्रित आलोत आणि दोघेही एका मनाने शेवटपर्यंत मिळून राहणार.
केंद्रामध्ये भाजप
पण बघितलं की नागपूरची परिस्थिती काय, आज सिंगापूरच्या पलीकडे नागपूर झाले. दोन्ही कडे सरकार असल्याच्या नंतर कसा विकास होतो हे बघण्याचं आपल्याला अनेक उदाहरण आहे. मला असं वाटतं की पुढच्या 5 वर्षात नांदेडकर ते पाहते.
सर्वसामान्य लोकांनी आज
तास रस्त्यावर राहणारा कार्यकर्ता आहे, जसं मोबाईल असतो वाजल्याबरोबर तसं, त्याच्यामुळं आणि सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आपण माझ्याकडे बघितलं दररोज 300, 400, 500 लोक भेटायला येतात. मी सगळ्याचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करतो, सोडवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकाला असं वाटते की हा आपला भाऊ आहे, आपला कोणीतरी लागतोय. आज बघितलं की महिला भगिनीसुद्धा किती मोठ्या प्रमाणावर होत्या आणि त्याच्यामुळं हे जे प्रेम आहे त्यांचं, हे प्रेम, त्यांचे आशीर्वाद एक सामान्य कार्यकर्ता म्हणून माझ्या पाठीशी आहे.